नमस्कार मंडळी, तर आज आपण साजरी करणार आहोत एक अतिशय सुंदर आणि पारंपरिक रात्र, कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा यालाच अश्विन पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा असंही म्हणतात. ही शरद ऋतूतील अश्विन महिन्यात येते. या दिवशी चंद्र हा पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो, त्याच्या सर्वाधिक तेजाने चमकतो. कोजागिरी पौर्णिमा हा देवी लक्ष्मीचा दिवस आहे. आपल्या शास्त्रानुसार देवी लक्ष्मी आजच्या दिवशी पृथ्वीवर येऊन पाहते की कोण जागा आहे, म्हणूनच त्याला कोजागिरी असं नाव पडले, म्हणजे कोण जागं आहे. आजच्या दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला आहे. ती साक्षात पृथ्वीवर येते. जी व्यक्ती रात्री जागते, देवी लक्ष्मी तिच्यावर कृपादृष्टी ठेवते, संपत्ती आणि समृद्धीचा आशीर्वाद देते. इथं मी इंद्रदेवता, गणपती, देवी लक्ष्मी, कुबेर आणि अक्षदा ठेवून त्याच्यावरती एक नाणं ठेवून चंद्रसमान असं त्या नाण्याची पूजा केलेली आहे. इथं मला आठवतंय, लहानपणी कोजागिरी पौर्णिमा म्हटलं की फक्त मसाला दूध प्यायचं एवढंच माहिती होतं. पण जसजसं आपण मोठे होत जातो, आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या धर्मामध्ये प्रत्येक दिवशीचं एक महत्त्व आहे, ते आपल्याला हळूहळू कळत जातं. आज बऱ्याच ठिकाणी भोंडलासुद्धा केला जातो. मध्ये हत्ती ठेवून फेर धरून ऐलोमा पैलोमा गणेश देवा, कारल्याचा वेल लावग सुने, श्रीकांता कमळकांता अशी गाणी म्हटली जातात. अगदी लहानपणापासून ही गाणी ऐकत आपण मोठे झालेलो आहोत. मग शेवटी खिरापतीला काय ग विचारून खिरापत ओळखायची, त्याचा आस्वाद घ्यायचा. आज साक्षात देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरत असते. ज्या घरात माणसं जागी आहेत, ज्यांचे दरवाजे उघडे आहेत, तिकडे ती प्रवेश करते आशीर्वाद देण्यासाठी. मग तिचं स्वागत करायलाच हवं. मग छानपैकी दारामध्ये पणत्या लावून घेतल्या, धूप दीप लावून ठेवला आणि मसाला दुधाची मी तयारी करून ठेवलेलीच होती. छान असं मसाला दूध उकळून घेतलं आणि आधी देवाला नैवेद्य दाखवून घेतला. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तेच दूध चंद्रप्रकाशामध्ये नेलं. आज चंद्र त्याच्या 16 कलांनी भरलेला असतो आणि त्याच्या किरणांनी पृथ्वीवर अमृताचा वर्षाव होतो. या दुधावर चंद्राचे किरण पडून ते दूध अमृतासमान होते व ते आपण प्यायल्याने सर्व प्रकारचे आजार कमी होतात. मग बाल्कनीमध्ये गेले ते दूध घेऊन, पण आमच्या मागच्या साईडला भरपूर अशी झाडं आहेत, त्यामुळे मला जरा चिंता वाटत होती की चंद्राचा प्रकाश पडेल की नाही. पण तुम्ही इथे बघू शकता, सुंदर असं चंद्राचे किरण त्या दुधावरती पडलेले आहेत. मग थोडा वेळ तसंच घेऊन थांबले, ते चंद्राचे किरण पडल्यानंतर आम्ही दोघांनी मिळून त्या दुधाचा आस्वाद घेतला. तर कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much for watching.